पुढं काय करत होणार शहरामध्ये सालावादाप्रमाणे यावर्षी सुद्धा ख्वाजा हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी यांचा भरुसाच्या निमित्तानं संदन मिरवणुका काढण्यात आल्या होत्या परंतु मान्य पोलिस अधीक्षक यांचे सक्त निर्देश डी जे आणि त्याचा जो काही मोठ्या प्रमाणात होणार गोंगाटाने आवाज आहे त्या अनुषंगाने स्पष्ट निर्देश असल्या कारणानं या सर्व सूचना संबंधित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना यापूर्वी देण्यात आल्या होत्या परंतु तथापि त्या सूचनांचं उल्लंघन करून डी जे आणि आवाज ज्यांनी उल्लंघन केले अशा एकूण प्रकरणामध्ये या उरुसाच्या निमित्तानं शहर पोलीस स्टेशन आणि आनंदनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी एकूण पुन साधारणपणे सोळा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यापैकी एका प्रकरणात खटला मान्य न्यायालयात पाठवण्यात आला होता त्यात मोठ्या रकमेचा दंड झालेला आहे आणि बाकी पंधरा प्रकरणामध्ये संबंधित डीजे मालक डीजे आणि डी डीजेचं वाहन त्यामध्ये बरेचसे काही सोलापूर सांगली पुणे सातारा या भागातील असल्याबाबतची माहिती आहे त्यांचं सविस्तर माहिती अभिलेखावर घेण्यात आलेली आहे संबंधित वाहन जप्ती करून त्यामध्ये आरटीओची दंडात्मक कारवाई याशिवाय पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार न्यायालयाकडून म्हणजे दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे आणि यापुढे देखील आपल्या माध्यमातून हेच आव्हान आहे की शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा डीजेचा चा वापर केल्यास सक्तीने गुन्हे दाखल केले, केले जातील